गाडगेबाबा एकही वर्ग शाळा शिकले नाही एकही वर्ग नाही शिकले गाडगे बाबा पण त्या गाडगे बाबांनी मोठं सुंदर उत... उदाहरण दिलं एक मोठं सुंदर वाक्य आहे गाडगेबाबाचं मला खूप आवडते ते वाक्य गाडगे बाबा म्हणत ज्या घरात बाईला देवाच आणि माणसाले दारूचं व्यसन आहे ते घर बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही गाडगे बाबा साधे सुधे व्यक्ती नाही मावशी जे गाडगेबाबा एकही वर्ग शाळा शिकले नाही पण त्या गाडगेबाबांना बत्तीस डिग्री असणारे बाबासाहेब आंबेडकर गुरुस्थानी मानत साधे असंत काय गाडगे बाबा जे कधी शाळेतच गेले नाही त्या गाडगेबाबांचं नाव अमरावतीच्या विद्यापीठाला आहे संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ साधे नव्हते गाडगे बाबा गाडगे बाबा टाड कुठणारे संत नाही तर टाडकी जाग्यावर आणणारे संत आहेत जो माणूस सांगते हातावर भाकरी खा वेळ पडली तर घरात ते भांडे विका पण या लेकरांना शाळा शिकवा कारण शिकवा मुलांना शाळा शिक्षण हा तिसरा डोळा